हरिपूर कोथळी या गावांना जोडणाऱ्या कृष्णा वारणा नदीवरील पुलाचा लोकार्पण सोहळा गुरुवार दिनांक 8 फेब्रुवारी रोजी राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या शुभहस्ते करण्यात आला. यावेळी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे, खासदार संजय काका पाटील, आमदार सुधीरदादा गाडगीळ, गोपीचंद पडळकर, लोकसभा प्रभारी शेखर इनामदार, पृथ्वीराज देशमुख, सरपंच राजर्षी तांबवेकर, आयुक्त सुनील पवार, अरविंद भाऊ तांबवेकर, कार्यकारी अभियंता मिरजकर, पृथ्वीराज चव्हाण, गणपतराव साळुंखे, दीपक बाबा शिंदे यांच्यासह हरिपूरचे ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महोदय, लोकप्रतिनिधी माननीय डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर, गोपीचंदजी पडळकर, पृथ्वीराज बाबा देशमुख, दीपक बाबा शिंदे म्हैसाळकर, हर्षवर्धनजी आपण या, पुढे या. हरिपूर ते कोथळी पूल उद्घाटन सोहळ्यानिमित्त उपस्थित राहिले सन्माननीय नामदार.
पाठपुरावा मी केलेल्या ह्या पुलाचा आज ही फलप्राप्ती झाली, त्याबद्दल आनंद आहे आणि मी या सगळ्यांचं या प्रसंगी स्वागत करतो.
या पुलामुळे दोन अत्यंत जवळची म्हणजे सांगली असेल आणि कोल्हापूर यामधलं अंतर हे फार कमी झालेलं आहे. आणि हे कमी झालेलं अंतर मला असं वाटतं की मला दाखवण्यासाठी आज त्याच रस्त्याने सगळ्यांनी घेऊन आले. त्यामुळे हे किती कमी झालंय हे मी स्वतः प्रत्यक्षात पाहिलं. त्यामुळे आज खऱ्या अर्थाने आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये आणि केंद्रीय रस्ते मंत्री आदरणीय गडकरी साहेबांच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण देशामध्ये रस्त्यांचं जाळं एक वेगळ्या पद्धतीने पसरताना तुम्हाला आम्हाला ज्यावेळेला दिसत आहे.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा, तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.